Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar News 24ची आत्ताच्या घडीची मोठी बातमी. गुलमोहर रोड येथे मिठाई व्यावसायिकावर हल्ला. आमदार संग्राम जगताप संतापले, म्हणाले पोलीस यंत्रणा कमकुवत, हल्लेखोरांकडून बंदुकी येतात कुठून? अहमदनगर शहरातील उपनगर भागातील गुलमोहर रोड येथे बन्सी महाराज मिठाईवाले धीरज जोशी यांच्यावर किर्लोस्कर कॉलनी येथे दोन अज्ञात इसमांनी जीवघेणा हल्ला केला. यामध्ये गावठी कट्ट्याचा वापर करण्यात आला. सदर घटना घडल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांनी खाजगी रुग्णालयात धाव घेतली आणि पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले.
नगर शहरातील एक नामवंत स्वीट्स हे जुन्या काळापासून अगदी 80 दशकापासून सर्वांनाच नगर जिल्ह्याला सुपरिचित असं बन्सी महाराज स्वीट्स आणि याचे धीरज लालजी जोशी या व्यापारी बंधूवरती आज एक रहिवास परिसर असणारा गुलमोहर परिसर त्या ठिकाणी त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे. आणि खरं तर याच्यामध्ये आज राज्यामध्ये विविध घटना घडत असताना आज नगरच्या शहरासारख्या ठिकाणी एक मोठी एवढी घटना घडती आणि व्यापाऱ्यावरती एक मोठा प्राणघातक हल्ला होतो, याच्यावरती खरं तर या घटनेचा प्रथमतः मी निषेध करतो. आणि राज्यामध्ये असेल, नगर जिल्ह्यामध्ये असेल, पोलीस प्रशासनाकडं खरं तर आता याच्यामध्ये गोपनीय यंत्रणा याच्यामध्ये खरं तर कमकुवत झाली हे असं याच्यातून आपल्याला खरं तर प्रथम दर्शन आज जाणवतंय. त्यामुळं पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये खरं तर राज्यभरामध्ये आज एक संतोष आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळं ह्या घटना वारंवार वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये घडत असताना खरं तर अशा घटना म्हणजे आज राज्यामध्ये लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की हे वेपन असतील, तिथं आता वेपन पडलेलं आम्ही स्वतः पाहिलं, हे वेपन येतात कुठून, तर याच्यामध्ये असे वेपन तस्करी करणारे लोक असतील याच्यावरती कुठल्या आजपर्यंत कारवाई होत नाहीत. छातूर कारवाई होतात, माणसं धरले जातात आणि 2 दिवसामध्ये ते माणसं जामिनावरती बाहेर येतात. म्हणून याच्यामध्ये पोलीस यंत्रणेवरतीच खरं तर आज कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की याच्यामध्ये सखोलपर्यंत हा खरं तर तपास जात नाही. त्याच्यामुळं आज ह्या घटनेच्या बाबतीमध्ये असेल, राज्याच्या घटना बाबतीमध्ये असेल, खरं तर राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांच्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही स्वतंत्र भेट घेऊन की कुठेतरी याच्यामध्ये आवाज उठवण्याचं काम आम्ही नगरच्या भूमीतनं आम्ही करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये खरं तर निषेध व्यक्त करतो. आणि आज ह्या सगळ्या राज्यामध्ये नागरिक सुरक्षित असले पाहिजेत अशा बाबतीमध्ये खरं तर या सरकारच्या माध्यमातून, विशेषतः गृह विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारे कारवाया ह्या होणं गरजेचं आहे.
गृह खाता अपेक्षित ठरतो.
नाही, निश्चितच आज या बाबतीमध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये आज आपल्याला प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की याच्यामध्ये ह्या कारवाया ज्या मी जसं सांगितलं की वेपन येतं कुठून हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि ज्याच्याकडे वेपन धरलं जातं त्याच्या मुळापर्यंत पोलीस कधीच जात नाही. एखाद्याकडे वेपन धरलं तिथपर्यंत ते वेपन जमा झालं आणि त्याच्यामध्ये आलं कुठून, ते म्हणजे डायरेक्ट त्याच्यापर्यंत आलंय, तो परराज्यातून घेऊन आलाय असं तर होत नाही. येतंय कोणाकडून हेच खरं तर याच्यामध्ये तपास आजपर्यंत होत नाही आणि त्याच्यातनं अनेक केसेस ह्या घडलेल्या आहेत.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.